आपल्या महिलांचं कसं असतं बघा, कामावर सुद्धा जायचं आहे, मिस्टरांना डबा सुद्धा द्यायचा आहे आणि मुलांना सुद्धा डबा द्यायचा आहे. तर त्यातल्या त्यात अशी झटपट होणारी भाजी कोणती, तर तेच आपण आज पाहणार आहोत. आणि तिच्यासाठी नाही वाटण लागणार किंवा नाही कुठले जास्त मसाले लागणार, तर अशी झटपट होणारी भाजी आज आपण बनवूया. तर इकडे मी अशी भेंडी घेतलेली आहेत आणि इकडे आपल्याला लागणारे असे 2 कांदे. कांद्यांना आपण आहे ना चौकोन असे कापून घेऊया, असं त्याचे तुकडे करून घेऊया, म्हणजे कसे ते पटकन शिजतात. पण ते कांदा मस्त असे चौकोन असे कापून झालेले आहेत. तर आता मी ते एक बाउल घेते आणि या बाउलमध्ये असं पाणी टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण हा कट केलेला कांदा आहे ना, तो त्यात टाकून घेऊया ह्या पाण्यामध्ये. ह्याला साईडला ठेवूया, कांदा कट केलेला तो. आणि इकडे भेंडी घेऊया, भेंड्यांना कट करून घेऊया. तर अशा प्रकारे भेंडी आपली छोट्या छोट्या तुकड्यामध्ये अशी कट केलेली आहे आणि कांदाही कापून ठेवलेला आहे. तर वेळ न घालवता चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तवा तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी आता तेल घालून घेते. एक पळी असा तेल घालते. त्याच्यामध्ये हा कट केलेला कांदा आपण असा टाकून घेऊया. त्याच्यावरती आपण ही कट केलेली भेंडी पण टाकून घेऊया. सगळीकडे असे टाकून घ्यायचे. वरतून आपण थोडंसं तेल टाकूया. आणि इथे आपण लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांना मी अशी मधून कट करते. पण असे वरतून एक एक टाकून देते. झाकण ठेवूया आणि छानपैकी अशी वाफ काढूया आपल्या भेंडी मऊ होईपर्यंत. तर मस्त अशी वाफ आलेली आहे, आपण झाकण काढून पाहूया. वा, मस्त असा भेंड्याचा सुगंध आलेला आहे. त्याला हलकीशी आपण असे हलवून घेऊया, जेणेकरून आपली भेंडी पण छान असे मऊ होते. अजून थोडी बाकी आहे. तर अशी भाजी पण बनवली ना म्हणजे खरंच खूप छान टेस्टी लागतं. तांदळाच्या भाकरीबरोबर, चपाती बरोबर खूप छान लागतं. भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडी अशी ढवळून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि पुन्हा एकदा आपण 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. भेंड्यांना काही शिजायला जास्त वेळ लागत नाही, ते लवकर होतात. आणि चला आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया. वा, मस्त अशी वाफ आलेली आहे. भेंडी सुद्धा आपली छान अशी मऊसूत झालेली आहे. हे बघ, तर अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे पाहू शकता छान आपली अशी भेंड्याची भाजी तयार झालेली आहे. 7-8 मिनिटात पटकन होणारी अशी भाजी आहे, झटपट आहे.
ॲक्च्युली आम्ही रेसिपी इंटरनेटवरती बघितली होती. जॅकी श्रॉफ आहेत, त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितली होती ही रेसिपी. तर बोललो की आपण पण बनवूया आणि तुमच्यासोबत देखील शेअर करूया. तर म्हणून आम्ही आज ही आपली रेसिपी बनवली आहे.
हो, आणि ही भाजी ना लहान मुलांना तर खूपच आवडेल, कारण ह्याच्यात नाही तिखट मिरची वगैरे काय नाही, तेव्हा लहान मुलांना डब्याला द्यायची असली तर लय भारी भाजी आहे ही. आता पाहूया आपण कशी झाली ती.
मस्त झाले एकदम भेंडी, चिपचिपीत वगैरे अशी काय नाही झाली बघा, चिकटपणा त्याचा आलेला नाही भेंड्याचा. आणि मस्त भेंडी अशी मऊ झालेली आहेत आणि कांद्याचा फ्लेवर येतो आणि लसणाचा, तर भारी एक नंबर लागते भाजी. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला धन्यवाद. Bye bye.